So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत Parel Workshop मुंबईचा राजा मंडप डेकोरेशन आणि Lalbagcha Raja मंडप डेकोरेशन आणि चिंचपोकळीचा चिंतामणीचं मंडप डेकोरेशन बघण्यासाठी जात आहोत. आता आपण परेल स्टेशनला आहे. परेल स्टेशनहून सरळ जातो आहे. तर बघूया परेल वर्कशॉपला व्हिडिओ काढू दिला तर काढू, नाही तर मंडप डेकोरेशन तुम्हाला दाखवू आम्ही. तर चला नाही चेट आहे, चलो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आपण जाऊया. बघा हे परेल स्टेशन आहे, इथे शिकवतात पोरांना. चला आपण निघूया. बोला छत्रपती शिवाजी महाराजाचा विजय असो. हे बघा हे, चला आपण निघूया. हे बघा मित्रांनो Parel Workshop. यामध्ये काही निम्मेच गणपती राहिले असतील मोठमोठे. काय काय गणपती मागच्या रविवारी गेलेत. आता बघू किती आत बाकी आहेत, काय दाखवले तर ठीक आहे, नाही तर जाऊ दुसरीकडे. हे बघा हे Parel Workshop. चला समोर जाऊ. हे बघा मित्रांनो Parel Workshop आतमध्ये जाण्यास मनाई आहे वाटते, म्हणून आपण इथूनच बघूया. टेम्पो वगैरे आलेत, सामान वगैरे असं ते घाण वगैरे असतं ते त्याच्यात टाकतात ते. हे बघा मित्रांनो Parel Workshop. तर बघू चला आतमध्ये जाऊया, व्हिडिओ काढून दिला तर काढूया. चलो. हे बघा मित्रांनो यामध्ये सगळ्यांचा लाडका म्हणजे चिंतामणीचा चिंचपोकळीचा चिंतामणी बनतोय. या वर्षी एक नवीन रूपामध्ये आपल्याला चिंचपोकळीचा चिंतामणी दिसणार आहे. एक नवीन रूपामध्ये, एक नवीन थाटामध्ये. ते दिनेश दिघोळे दादा बोलतात ना, डोळ्यात आग आणि अंगावर काटा, असंच काहीतरी यावर्षी आपल्याला बघायला मिळणार आहे. चिंचपोकळीचा चिंतामणी 7 वर्षानंतर परेल वर्कशॉपमध्ये तयार होत आहे, आकार घेत आहे. हे बघा मित्रांनो, 10 ऑगस्ट रोजीच मोठमोठ्या गणपतीचे आगमन झालेले आहे परेल वर्कशॉपमधनं, गणसंकुल वर्कशॉपमधनं. तरी देखील आगमनासाठी मोठमोठे गणपती सज्ज आहेतच. मागोमाग गणपतीला आकार देण्यासाठी Parel Workshop हा सज्ज आहेच. आणि तेही छोटे गणपती नसून तर मोठे गणपती देखील आहेत. छोटे आकाराचे गणपती आहेत आणि मोठ्या आकाराचे देखील गणपती आहेत. हे सगळे मोठमोठ्या मंडळाचे गणपती असतात मित्रांनो, ते तर आपल्याला बघायला मिळणारच आहेत. अजून मलाही माहिती नाही की कोणत्या कोणत्या मंडळाची कोणची कोणची गणपती आहेत. माहीत असलं तरी मी रिव्हील करणार नाही, कारण बनायच्या आधीच रिव्हील करणं म्हणजे चुकीचं वाटतंय. म्हणून तुम्हाला त्याच दिवशी तुम्हाला दिसणार आहे 17 ऑगस्ट 2025 बिगेस्ट गणपती बिगेस्ट आगमन तुम्हाला आपल्या चॅनलवर देखील बघायला मिळणार आहे. 10 ऑगस्ट रोजी आगमन झाला आहे. त्यावेळी मी नव्हतो, मी गावी होतो.
पण यावेळी दिसणार आहेत तुम्हाला 17 ऑगस्टला बिगेस्ट गणपती बिगेस्ट आगमन. पाहू शकता गणपती बाप्पाचं रूप शंकराच्या रूपामध्ये, त्यांच्या वडिलांच्या रूपामध्ये पाहू शकता. गणपती कोणकोणच्या आकारामध्ये, कोणकोणच्या रूपामध्ये आपल्या समोर प्रकट होत आहेत हे आपल्याला दिसत आहे आणि ते दिसणार देखील आहे. पाहू शकता इथं माणसं कामही देखील करतायत, गणपती बनवत आहेत, त्यांचे सिंहासनही देखील बनवत आहेत. पाहू शकता कशा प्रकारे इथे गणपतीला आकार देण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, मी अर्धवट कोणचेही गणपती काढले नाही, कारण प्रत्येकाने मला कमेंट केली होती की अर्धवट गणपती काढू नको, म्हणून मी अर्धवट आहे तिथं गणपती, पण मी ते शूट केले नाहीत, कारण नको व्ह्यूसाठी अर्धवट गणपती काढणं हे चुकीचं वाटते. म्हणून मी जे गणपती तयार आहेत ना तेच गणपतीचे व्हिडिओ काढलेले आहेत. तर अर्धवट गणपती तर कुठेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये तुम्ही कळवा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला अपडेट मिळत राहतील. लाईकही करा व्हिडिओला, कमेंटही करा. पाहू शकता किती छान छान बनवलेलं आहे. हे अरुण दत्ते यांचं वर्कशॉप, म्हणजे त्या परेल वर्कशॉपमध्येच त्यांचं वर्कशॉप आहे, तिथं पाहू शकता त्यांचे पण किती मोठमोठे बिगेस्ट गणपती आहेत मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर गणपती त्यांचे, सगळे बिगेस्ट गणपती म्हणजे मोठमोठे गणपती असतात. तुम्ही पाहू शकता इथे सगळे उंच उंच गणपती आहेत, किती सुंदर सुंदर गणपती बनवलेत बघा अरुण दत्ते दादांनी. आणि जो परेलचा महाराजा तो खूपच फेमस झालेला आहे, तो देखील अरुण दत्ते दादा यांनीच त्या गणपती बाप्पाला आकार दिला आहे. तर खूप म्हणजे खूप असं सुंदर पद्धतीने आकार दिला आहे. न्यूटनचा तो असतो ना, काय असतात तो सफरचंद पडतो, त्याचाही पार त्यांनी केलाय अरुण दत्ते दादांनी. खूप म्हणजे खूप सुंदर आकार दिलाय गणपतीला, एका पायावर उभा आणि तोही आडवा गणपती. हॅट्स ऑफ अरुण दत्ते दादा, खूप म्हणजे खूप मौल्यवान तुम्ही काम, तुमच्या कामाची जेवढी तारीफ करावं तेवढी तारीफ कमी आहे. पाहू शकता इथे गणपती, हे पण मोठे गणपती आहेत. यांचं मला नाव माहिती आहे पण मी सांगणार नाही, तुम्हाला दिसेलच आगमनाच्या दिवशी. या गणपतीचं देखील वाटतंय माझ्या अंदाजाने 17 ऑगस्टलाच आगमन होणार आहे, कारण बरेच गणपती हे 17 ऑगस्टला सगळे मोठमोठे गणपती निघतील. मोठे मोठे गणपतीचे लवकर आगमन होण्याचं कारण मित्रांनो, त्यांना डेकोरेशन करावं लागतं. त्या गणपतीला बघून हा गणपतीच्या या गणपतीसाठी कसं डेकोरेशन पाहिजे, का पाहिजे, ते सगळं बघून नंतर म्हणून त्यांचं आगमन हे लवकर करण्यात येतं. तर पाहू शकता किती मोठमोठे गणपती इथे बनवणं चालू आहे आणि सिंहासन वगैरे इथं काम चालूच आहे कामगाराचं इथल्या. पाहू शकता इथेही पहा किती सुंदर बाप्पा आहेत आपले. बोला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. खूप म्हणजे खूप सुंदर गणपती इथे बनवले आहेत. पाहू शकता तुम्ही, जिथे नजर जाईल तिथे खूप म्हणजे खूप सुंदर असे खूप छान वाटतं इथं, जिथं नजर द्याल तिथे बघू शकता. सो फायनली मित्रांनो, मी काढला Parel Workshop चा व्हिडिओ. जे जे तयार झालेले गणपती ते सगळे तुम्हाला दाखवले आहे. कसे वाटले, काय वाटले कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आता आता आपण जात आहोत मुंबईचा राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवट राहा. हे बघा, हे लालबाग परळ. चला आपण जातो. हे बघा मित्रांनो, हे सगळे खांब वगैरे लागत आहेत, सगळे मुंबईच्या राजासाठी लागत आहेत लाईटिंग वगैरे लावण्यासाठी. आता पुढे जात आहोत आपण मंडपाशी. चलो, गणेश गल्ली मुंबईचा राजा. बघा यावर्षी आयकॉनिक काही वेगळंच इथं गेट बनतो मित्रांनो मुंबईच्या राजाचा. हे बघा, अजून काय तयारी झाली नाही गेटची, पण बाकीचं बघा तयारी झाली. आयकॉनिक यावर्षी काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे आपल्याला मुंबईच्या राजाचं रूप पाहू शकता. लाईटिंगची तयारी चालूच आहे, अजून बाकी बाप्पांना काही दिवस. आज आहे 12 तारीख, अजून काही दिवस 11, 10, 10-12 दिवस बाकी अजून. चला आता आपण पुढे बघूया. पाहू शकता मित्रांनो किती लांब लचक लाईटिंग वगैरे लावलेत. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा खाली दिसतंय बघा नाव. इकडे बसतो आपला लाडका मुंबईचा राजा. पाहू शकता हे मंडप डेकोरेशन.
इकडे पोचलोय.
डेकोरेशन चालू आहे, पण यावर्षी काही छोटं डेकोरेशन असणार आहे म्हणून अजून काही तयारी दिसत नाही आपल्याला. तयारी दिसते, बरीच तयारी झाली आहे, पाहू शकता. हे पुढे बघूया. हे बघा, ही तयारी आहे मुंबईच्या राजाची. म्हणजे यावेळी सगळं मागून घेत आहेत, इथं काही तयार करत नाहीत असा अंदाजे वाटतंय बा, पाहू शकता. तरी पण बरेच वेल्डिंग वगैरे लावून मोठमोठे लोखंड पाईप सगळे मोठमोठे तयार केलेले आहेत तिथे, पाहू शकता तुम्ही इथे बघा. आणि गणपती बसतो तो कुठे, तो तिकडे बसतो. थांब दाखवतो तुम्हाला गणपती बाप्पा कुठे बसतो, आपल्या मुंबईचा राजा कुठं बसतो ते. ते बघा तो लाल कपडा, थांबा मी थांबतो आणि दाखवतो.
ते बघा, ते माणूस उभा आहे ना, त्याच्या मागोमाग एक लाल कपडा आहे, तो दिसत असेल तुम्हाला. तो बघा, तो लाल कपडा आहे ना, त्या लाल कपड्याच्या इथे मुंबईच्या राजाची मूर्ती तयार होत आहे आणि ती तयार लवकरच होणार आहे. आणि ते आत्ता नाही बघायला भेटणार आपल्याला. जेव्हा लालबागचा राजाचं प्रथम दर्शन असतं ना, म्हणजे मुखदर्शन मीडियासाठी जेव्हा लालबागचा राजाचं हे ओपन करतात ना चेहरा, तेव्हाच मुंबईचा राजाचं देखील चेहरा ओपन करतात मीडियासाठी आणि आपल्यासाठी देखील. फक्त लालबागचा राजाचं 7 वाजता असतं आणि मुंबईच्या राजाचं 8 वाजता. लालबागच्या राजाचं 7 वाजता चालू झालं की 10-15 मिनटं असतं वाटते आणि लगेच सगळी पब्लिक इकडे येते. लालबागच्या राजाच्या इकडची पब्लिक सगळी मुंबईच्या राजाकडे येते प्रथम दर्शन घेण्यासाठी, मुख दर्शन बघण्यासाठी पहिल्यांदा. पाहू शकता हे डेकोरेशन आहे, तयारी चालू आहे, मोठ्या जोराशोरामध्ये तयारी चालू आहे. तुम्ही पाहू शकता मुंबईच्या राजाचे, आपला लाडका मुंबईचा राजा यावेळी एक नवीन रूपामध्ये, एक नवीन थाटामध्ये, एक नवीन रुबाबामध्ये आपल्याला दिसणार आहे. तो रुबाब आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहेत. 27 ऑगस्ट तेव्हा तर दिसणारच, त्याच्या आधीच 2 दिवसाआधीच आपल्याला दिसणार आहे. तर कधी दिसणार ते तुम्हाला अपडेट देणार मी. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आत्ता हे केलं नसेल तर. पाहू शकता हे सामान किती मोठमोठं आणून ठेवलं तिथं बघा, तिथं चालूच आहे काम. वरी नको जायला. बघा नंदी बैल आणले, सगळे सगळे आणून ठेवले. मी जिथं बघाल तिथं तुमची नजर जात असेल. हे बघा, हे 2 3 4 सिंहासन, सिंहासन नाही आहे पण हाय स्वागतासाठी काहीतरी काय उभा केलेलं आहे. मला पुढं दाखवतो. हे बघा, हे खांब सगळे पिवळे पिवळे खांब, त्याला काही ना काही आयकॉनिक यावेळेस नवीन रूप मुंबईच्या राजाचं आपल्याला यावेळेस बघायला मिळणार आहे, एक नवीन थाटात, एक नवीन रुबाबामध्ये. हे होता मुंबईच्या राजाचा अपडेट, महाराष्ट्र सेवा मंडळ ट्रस्ट. तर पाहू शकता, हे तुम्हाला वरती चढून दाखवू का? या मुंबईच्या राजाचं डेकोरेशन लवकरच समाप्त होईल. मी तुम्हाला या हप्त्यात दिले अपडेट, पुढच्या हप्त्यात देखील अपडेट देईन जेव्हा याचं आगमन असेल. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं सर्वात मोठं आगमन सोहळा मुंबईचा, तेव्हा मी तुम्हाला इथे येईल दाखवायला, येईल 100% येईल. कारण दर हप्त्याला मी अपडेट द्यायचं ठरवलं आहे. आज मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारी नाही, सोमवारी मंगळवारी मिळेल तुम्हाला अपडेट. पाहू शकता.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला पूर्ण दाखवण्यासाठी मी वरती आलो आहे स्टेजवर. जो यांचं मैदान आहे तिथं ते फिक्स आहे, इथं त्यांचं डेकोरेशन बनतं. पाहू शकता हे सगळं सामान इथं आणून ठेवलेलं आहे. आणि मुंबईचा राजा तिथं बसतो, तिथं नाही जाऊ शकत कारण अलाउड नाही तिकडे व्हिडिओ काढायला. म्हणून मी तुम्हाला इथूनच दाखवत आहे मुंबईच्या राजाचं डेकोरेशन हे चालू आहे मोठ्या जोरा शोरामध्ये. हे लोक किती भाग्यवान असते नाही ना मित्रांनो, साक्षात मुंबईच्या राजाचं दर्शन होतं यांना. लालबागकरच भाग्यवान आहेत. पूर्ण 10 दिवस आनंदात, पूर्ण महिना हा आनंदातच असतो गणपतीचा. यांच्यासाठी नाही तर पूर्ण भारतासाठी, पूर्ण जगासाठी. आपल्यासाठी तर असतो पण पूर्ण जगासाठी आनंददायी असतो. पण यांचं वेगळीच मजा आहे ज्या आजूबाजूला राहतात त्यांची. असो, आपण दुसऱ्या मुद्द्याकडेच वळतोय. पाहू शकता हे डेकोरेशनचं नजारा इथं स्वतः तयार करतात. आपल्याला हे सजावट दिसते पण त्याच्या आतली, त्याच्या मागची मेहनत दिसत नाही मित्रांनो. किती मेहनत असते हे करणाऱ्यालाच माहिती आहे. म्हणून आपण हे बघतोय तर त्याला वाव दिला पाहिजे. कमेंटमध्ये त्यांच्या शुभेच्छा, त्यांना प्रोत्साहन द्या. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, मुंबईच्या राजाचा विजय असो, असं काहीतरी कमेंट करा. तर चला आता आपण निघू लालबागच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आपण जातोय लालबागच्या राजाचे डेकोरेशन बघण्यासाठी. चलो. हे बघा दत्तगुरु मंदिर. हे बघा मित्रांनो, यावर्षी बनतोय 50 फूट फुटे गेट. 50 फूट गेट बनलाय म्हणल्यावर काहीतरी विशेष असणार आहे यावर्षी मित्रांनो. पाहू शकता राजेशाही गेट बनायला लागलाय त्या लालबागच्या राजाचा. चला जाऊया आपण बघायला डेकोरेशन. चलो. मार्केट बघा मित्रांनो, गजबजलं आहे सगळं. गणपती बाप्पाचं सामान आणलंय, हार मुकुट वगैरे सगळं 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 पाहू शकता. जिथं बघाल तिथं तीच नजर आहे. आणि आता आपण ही लालबागच्या राजाची विसर्जनाच्या वेळी येतोच ना लालबागचा राजा, ती ही रांग आहे. इथून आपण दर्शनासाठी जातो, मुख दर्शनासाठी. चरण स्पर्श दर्शनासाठी खूप टाईम लागतो. पाहू शकतो ही लाईटिंग.
या लायटिंगचा तर व्हिडिओ काढतो, पण पुढं भेटते की नाही व्हिडिओ काढायला बघूया, कारण सेक्युरिटी असतात ते लोक तिकडचा व्हिडिओ काढू देत नाहीत. हे बघा, गौराई पण आलेले आहेत. बाप्पांसंगते गौराई पण येतात, त्यांच्या संगते त्यांची बहीण, बहीणच आहे ना, काय बहीणच आहे. पाहू शकता या रांगेची तयारी चालू आहे मोठ्या जोराशोरामध्ये. लालबागच्या राजाचं डेकोरेशनची तयारी आणि त्यांच्या मूर्ती बनवण्याची तयारी. यावेळी एक सुंदर रूपामध्ये आपल्याला Lalbagcha Raja दिसणार आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथंच बसतो Lalbagcha Raja. सगळं पॅक केलेलं आहे, त्याच्यामधून काही दिसणार नाही तुम्हाला आणि दाखवणार पण नाही मी. डायरेक्ट 27 ऑगस्टलाच तुम्हाला बाप्पाची मूर्ती दिसणार. पाहू शकता या अपडेट. पुढं जायचं का? चला पुढे गेलं की सगळे व्हिडिओ डिलीट करणार आहे लोक. हो, इथं पण तयारी चालू आहे, कलर वगैरे मारणे याला. हे आत्ताच कलर केलेला आहे याला, पाहू शकता. इथं वेल्डिंग चालू आहे, इथं कलर चालू आहे. आणि इथं समोर आपले लाडके बाप्पा म्हणजेच Lalbagcha Raja, नवसाला पावणारा गणपती. हे बघा मित्रांनो, डेकोरेशन जोरासोरामध्ये चालू आहे लालबागच्या राजाचं, पाहू शकता. हा जो तयारी चालूच आहे आतमध्ये, आपल्याला यावर्षी नवीन रूप दिसणार आहे बाप्पाचं, आपल्या लालबागच्या राजाचं. चला आता आपण रांगेकडे जाऊया. चला. हे श्री हनुमान यांचं मंदिर, मारुतीचं मंदिर, हे तुम्हाला मी नेहमी दाखवत असतो, पाहू शकता. तयारी एकदम जोरशोरात चालू आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाची. हे बघा मित्रांनो, मैदानामध्ये तयारी चालू आहे, डेकोरेशनची तयारी मैदानामध्ये देखील चालू आहे. मैदानामध्ये कधीच तयारी करत नाही, फक्त फक्त रांगाची तयारी असते. रांगा लावतात त्या आडवा तिडवा. हे बघा तिथे लागल्या तर आडव्या तिडव्या रांगा ज्या मुखदर्शनासाठी असतात त्या. आणि इथं तर बघा वेगळीच तयारी चालू आहे. इकडं बघा स्वच्छता अभियान पण चालू आहे, पाहू शकता. लालबाग मार्केट गोविंदा पथक, पाहू शकता मित्रांनो किती जोरदार तयारी चालू आहे. हे सगळे काम करणारे सगळे UP बिहारचेच लोक आहेत, महाराष्ट्रातलं कोण नाही.
पाहू शकता किती जोरासोरामध्ये तयारी चालू आहे. तिथं बघा वेल्डिंगचं काम चालू आहे. खूप म्हणजे खूप जोरासोरात लालबागच्या राजाची तयारी करण्यात येत आहे. ही आहे पूर्ण जोरदार तयारी लालबागच्या राजाची. पंखे पण बघा नवीन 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 नवीनच दिसत आहे मला. पाहू शकता पंखे, लाईटी वगैरे सगळी सुविधा करत आहे तिथं. अशी कसलीच कमी नाही की सगळे सुविधा, जेवढे दर्शनासाठी लोक येतील, भाविक येतील, भक्त येतील, जेवढे कोणी येतील ते सगळ्यांसाठी हे पाहू शकता. जिथं तुमची नजर जाईल तिकडं डेकोरेशनची तयारी, वेल्डिंगची तयारी चालू आहे. चला पण जाऊया आता चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे. ते कसं, हे बघा ते कसं उचलून घेऊन जात आहेत. एक विशेष यावर्षी काहीतरी स्पेशल आपल्याला बघायला मिळणार आहे. लालबागच्या राजाचं डेकोरेशन पण आणि लालबागच्या राजाची मूर्तीसुद्धा. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया. एवढंच होतं मुंबई लालबागच्या राजाचं डेकोरेशन वगैरे. पुढील अपडेट देईल. चला आता आपण जातोय चिंचपोकळीच्या चिंतामणीचा अपडेट बघण्यासाठी. चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, तुम्ही अगोदर बघितलं आहे मुंबईच्या राजाचं डेकोरेशन, नंतर लालबागच्या राजाचं डेकोरेशन आणि चिंचपोकळीच्या राजाचं चिंतामणीचं डेकोरेशन. तर चला निघूया. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय असो. हे बघा मित्रांनो, आपण आलो आहोत फायनली चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या गेटसमोर. यावेळी एक नवीन राजाच्या रूपामध्ये चिंचपोकळीच्या चिंतामणी दिसणार आहे आपल्याला. आपला आवडता गणपती पाहू शकता. हे गेटवरून समजून जायचं की यावर्षी एक आयकॉनिक छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजाच्या रूपामध्ये आपल्याला चिंतामणीचं रूप बघायला मिळणार आहे. ते आपल्याला 17 तारखेला कळेलच. पाहू शकता मित्रांनो, हा आहे गेट. चला आता आपण पुढे जाऊया. चलो. हे बघा मित्रांनो, कामगाराचं काम चालूच आहे तिथं बसून. पाहू शकता ही मेहनत, ती मेहनत केली म्हणून एवढं मोठं घडतंय.
पैसा देतो मान्य आहे, पण मेहनत पण कला पण महत्त्वाची मित्रांनो. पैसा सर्व नसतं. आता काही म्हणतील की पैसे भेटतात त्यांना, कला आहे म्हणून पैसे भेटतात, फुकटचे नाही भेटत. चला जाऊया आपण पुढे. मित्रांनो, लाईनीमध्ये खंबे लावलेत, लाईटीचे फोकस लावलेत, खंबे लावलेत, काम चालूच आहे डेकोरेशनचं. पुढे जाऊया आपण. चला, बिल्डिंग बघा किती उंच आहे, किती छान लुक दिसतो. चला, हे बघा मित्रांनो, इथे देखील एक गेट बनवला आहे. हा पहिल्यांदाच आला आहे असं, कारण मध्ये गेट शक्यतो मला वाटत नाही बनवतात म्हणून, पण यावेळेस त्यांनी मध्ये पण गेट बनवला आहे. एक आयकॉनिक यावर्षी काहीतरी वेगळंच बघायला मिळणार आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण पुढेही बघूया काय डेकोरेशन चाललं आहे काय नाही. 17 ऑगस्टला आपलं आगमन आहे बाप्पाचं. चला मित्रांनो, आगमनाची तयारी मोठ्या जोराशोरामध्ये चालू आहे. 17 तारखेला आगमन आहे, त्यामुळे पाहू शकता लाल कपडा लावला आहे, आतमध्ये डेकोरेशन चालू आहे. आगमन लवकर आलं आहे बाप्पाचं म्हणून खंबे वगैरे लावलेत, पाहू शकता. 17 तारखेला तर आपल्याला वेगळं रूप बघायला तर मिळणारच आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं, चिंचपोकळीच्या चिंतामणीचं. पाहू शकता. हे बघा, चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ इथं ऑफिस आहे चिंचपोकळी चिंतामणीचं. पाहू शकता. आतमध्ये बघू शकता आपण, पण नको वाटते, करू द्या त्यांना, ते त्यांची तयारी करतायत. ते डेकोरेशनचं सामान सगळं आतमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. अर्ध डेकोरेशन आता करते ना अर्धे, आणि नंतर बाकीचं राहिलेलं ते गणपती आल्यानंतर 17 तारखेच्या नंतर. तर मित्रांनो, एवढंच होतं अपडेट. आतमध्ये चालू आहे काम त्यांचं, पण ते दाखवू शकत नाही, परत ते ओरडतील, होते नव्हते व्हिडिओ एडिट डिलीट करतील. तर कसं वाटला डेकोरेशनचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय. आगमनाचा व्हिडिओ तर तुम्हाला नक्की भेटेल आपल्या चॅनलवर. तर चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो. चलो बाय. एकदा बघून घ्या. आणि आता डायरेक्ट तुम्हाला 17 तारखेला बघायला मिळणार आहे. चला.